मित्रांनो, आपण सगळे कसे आहात? आपलं सगळ्यांचं या आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत वाहतूक व संदेशवहन हा धडा इयत्ता नववीचा धडा आहे. तर तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा आपल्या या Speed Education मध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे काही महत्त्वाचे मुद्दे दाखवत आहे आणि तुम्हाला काही गाईडचं निरीक्षण करते, त्या यामुळे तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमात व तुम्ही अभ्यास करता त्याच्यामध्ये तुम्हाला अधिकचं भर पडेल. तर ही आहे प्रश्न उत्तर. प्रश्न क्रमांक एक कंसात दिलेले आहे. दुसरं आहे आपलं पुढील अ, स्तंभातील घटकांच्या स्तंभातील योग्य जोड्या जुळवा. त्याची खाली उत्तरे पण आहेत. हरिच्छन्न मार्ग, रोरो वाहतूक, संदेशवहन, घारापुरी, म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला प्रश्न दिले आहेत, त्याचे उत्तर दिलेले आहेत. तर तुम्ही या गाईडचा अभ्यास करून चांगल्यात चांगले मार्क पाडू शकता. हे बघा, आता प्रश्न क्रमांक सहावा, फरक स्पष्ट करा. हा प्रश्न आपल्या पुस्तकात पण आहे. हे बघा, लोहमार्ग आणि रस्ते मार्गाचा आपल्याला हे दिलेलं आहे या प्रकारे. तर वाहतूक व संदेशवहन म्हणजे या या जागी आपल्या वाहतूक आणि संदेशवहनचे पण जर परीक्षेला आले आपल्या एक कदाचित तर वाहतूक आणि संदेशवहनचा डिफरन्स लिहा, तर तेव्हा पण आपण हे लिहू शकतो. टिपा लिहा पण आहे. नंतर संदेशवहनाचे महत्त्व, इकडं वृत्तमानपत्र, ही याचा अभ्यास करून तुम्ही जास्तीत जास्त मार्क पाडण्यास मार्क पाडण्यास सक्षम होऊ शकता. बघू शकता, तुम्हाला शॉर्ट ते शॉर्ट उत्तर आहे त्याच्यामध्ये आणि या उत्तरांचा अभ्यास करूनही तुम्ही चांगले मार्क पाडू शकता. आणि आपल्याला हा प लास्टचा दिलेल्या नकाशाचे वाचन करून त्यापुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा हमखास प्रश्न येतो येतो म्हणजे येतो. तुम्ही जर गेल्या पण वेळेची प्रश्नपत्रिका बघितली आहे असेल तर त्या पण टाइम्सला आणि हा प्रश्न आलाच होता. तर अशा प्रकारे आपण हे पाहिलं. आणि आता कृती आधारित प्रश्न, मुक्ततरी प्रश्न, म्हणजे अधिकची इन्फॉर्मेशन देण्यासाठी तुम्हाला या धड्यातील काही, कारण अधिकच्या इन्फॉर्मेशनमधले आपल्या सर काही काही सांगता येत नाही बाबा, कधी पण कोणता पण प्रश्न देऊन ठेवतात आपल्याला. त्यामुळे आपण गाईडातलं सगळ्यात सगळं प्रत्येक कोप कानाकोपऱ्यातली गोष्ट तुम्हाला दाखवतो. असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे बघू शकता, पहा बरं जमते का, म्हणजे पुस्तकात आपल्याला कोणा को कोपऱ्यात दिलेलं असतं की प जमते का, एक कृती करायला देतात, कृती सोडवायला देतात, तर त्या कृतीला त्या कृतीवर आपण करायचं असतं, त्याचे प्रश्न उत्तर सोडणार, तर ते न करण्याच्या ऐवजी इथं जर आपण पाठ करून गेलो ना, हमखास आपल्या परीक्षेला प्रश्न आला तर आपण एकाच सेकंदात त्याचं उत्तर लिहू शकतो. प्रकारे आपण हा पूर्ण स्वाध्याय पाहिला आहे. तर भेटूया.